दाखवायला पाहिजे होतं ग ते साबण कसं नदीवर गेला ते ह्याला नदीमध्ये पाण्यात पडला होता साबण, ते सांगायला पाहिजे होतं. हा ना, साबण गेला होता पाण्यामध्ये. आता हाय गाईज, तर मला काय व्हिडिओसुद्धा बनवायला वेळ भेटतच नाही बघा. कसं करून कसं काय काय करू मला माझी मलाच कळत नाही, कारण की माझ्या मागं तर नुसतं दवाखानाच लागलाय माझ्या मागं, नुसता दवाखाना.
तुम्हाला का कळत नाही? हा हा कोण दवाखान्यात गेले?
तू शांत बसतीस का आता? कोण गेलं तुला माहीत नाही का कोण गेले?
मला नाही माहित.
बघ तूच सांग आता, हिला माहीतच नाही मग कोण नाही दवाखान्यात गेलं म्हण. हाय का घरी मामा?
नाही.
हा दिसतोय का तुला घरी मामा?
नाही. नाही.
बावळटासारखी बोलती तू.
आ मामा गेले.
दवाखान्यात गेले तर त्यानं आता त्या टाक्यामध्ये पाणी तर झालंच, पण टाक्यामध्ये पाणी व्हायचं ते जाऊ द्या, त्याच्या शेजारी एक गाठ उठली, गाठ गाठ उठली सुपारीहून मोठी, पण ती गाठ घशाला आवळून धरते म्हणतोय तो, असं त्याला वाटतं की भास होतोय. भास म्हणजे होणं साहजिक आहे, ती सुजली गाठ जरा जास्तच, पण ते आवळून धरल्यासारखं होतं.
पाऊस पडायला लागलाय, नदीत दिसते.
त्याचं इन्स्पेक्शन आले, ते काय दुसरा आजार डॉक्टरला दाखवलं का ते डॉक्टर म्हणले ते गाठ वेगळी काय आणि ही काय एकसारखी, दोन्ही पण एकच आजार आहे म्हणले, पण गाठ त्याचं इन्स्पेक्शन झाले असं म्हणले डॉक्टर.
इथं झाड आहे म्हणून नाही दिसत आहे.
म्हणून मी त्याला काय केलं, बोलू देशील का मला आता?
तिकडे तरी दिसते ना, तेव्हा तिकडं.
तर ते डॉक्टर म्हणले ॲडमिट व्हायला लागेल, तर होऊ द्या म्हणलं ॲडमिट. घरी तर असा तर त्यानं काय मला चूक देतोय का कोणचं आवडाप्रूग आहे घरामध्ये, तर सारखं त्याचं दवान पाणीच बघण्याच्यापेक्षा ती राहू द्या म्हणलं तिथंच. मला त्याचं काय कामाला गेला काय नाही गेला काय, तो देत पण नाही घेत पण नाही, नुसता खर्चातच घालायच्या कामाचा आहे. असा पोरगा कुणाला पण नाही देव बरं का. भरची मापाचा आहे तो, असं नाही की तो भांडणं दारू पिणं शिव्या देणं असलं नाही काय, पण एवढंच कामालाच गेलं तर पैसा द्यायचं नाही, जा सारखं सारखं आजारी पडणं, हे दुखलं ते दुखलं, म्हणजे दुखलं म्हणजे शुगरचा त्रास त्याला, शुगर आणि शुगरचा त्रास तर तर नंतरून त्याला डोक्याचं बी हे झालं होता आजार कोरोनाच्या काळात, ते बरं झाला. तर आता हे कुठं गाठीचंच हातावरून गाडीवरून पडला म्हणून नाव झालं तर त्याची गाठ उठली. काय ते डॉक्टरलाच कळना, गाठ पाण्यात इथं लागलं, इथलं दुःख दुःख त्याला व्यायाम डॉक्टरकडे गेल्यावर त्यांनी एक्सरा करायला सांगितला.
शिव हे बघ.
एक्सरा काढला त्यात काहीच निघालं. डॉक्टर म्हणले नॉर्मल आहे, तर तू व्यायाम कर हाताचा. मग त्याने व्यायाम केला, तर व्यायाम केल्यावर त्याच्या हाताचं सूज इथं आली, दुखायचं इथं दुखायला लागलं म्हणतो. इथं म्हणता म्हणता 15 दिवसात गाठ अशी झाली. ते गाठीचं बघता बघता ऑपरेशन केलं. लई कुठाने sonography, X-ray, MRI, CT scan असे 4-5 काय तर काय रक्त टेस्ट इतकं करून करून मग गाठ काढली अखेर शेवटी मग 50,000 रुपयाला झालं.
तिकडं. काळा काळा पाण्यात टाकायचं का?
तर ते खर्च झालं तर जाऊ द्या, खर्चाचं ते काय नाही, पण ते घरी आला, हिचा फोन आला बघ आता मध्येच रुपालीचा, कसं काय करायचं?
ढकल. अगं तो तिकडे चाललाय. एक काठी घेऊन ढकल की तिथे दोन काटे खेकड्याच्या पायाकडे चाललाय.